आज आपण बनवू डब्यासाठी झणझणीत भेंडी बटाटा रेसिपी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. मी ना कढाईमध्ये 2-3 चम्मच तेल गरम करी घेतलं आहे. तेल गरम झालं आहे. आता 8-10 लसणच्या पाकळ्या बारीक कापी घेतल्या आहे, त्या टाकी घेऊ आपण. आता एक कांदा बारीक कापी घेतला आहे, तो टाकू. आता कांदा बी मस्त तेलामध्ये करी घेऊ. आता कांदा बी चांगला होई गेला आहे तेलामध्ये, जास्त काळपट नाही करायचा, थोडासा रंग बदलीन तेवढाच तळीयाचा. आता आपण पाव चम्मच हळद टाकू, कालूही घेऊ चांगलं. हे 100 ग्राम भेंडी होती अंदाजन. भेंडी अशी लहान लहान तुकड्यामध्ये उभी कापी घेतली आहे. तर भेंडी टाकू आणि चांगले कालूही घेऊ आणि थोडा वेळ होऊ देऊ भेंडी तेलामध्ये. आता थोडा वेळ भेंडी तेलामध्ये होऊ दिली. तर 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे, ते कापी सण टाकी घेऊ आणि चांगलं कालूही घेऊ. अशी भेंडी बटाट्याची भाजी मस्त लागते आणि होते बी लय लवकर सकाळ सकाळच्या घाईमध्ये, आणि लेकरं बी आवडीनं खाता. बटाटे भेंडी चांगले कालूही घेतले. आता आपण स्वादानुसार मीठ टाकू, कालूही सण झाकण टिसन 2-3 मिनिट शिजवू घेऊ. आता पहा 2-3 मिनिट झाले हे. आता आपण झाकण काढी सण भाजी कालूही घेऊ. पहा भाजी आता अर्धवट शिजलीच आहे. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकू 2 चम्मच. शेंगदाणे भुजीसन बारीक करी घेतली आहे. 1.5 चम्मच लाल मिरची, अर्धा चम्मच चपाटा मिरची, अर्धा चमचा हिंग. bhendi chi bhaji करताना हिंग जरूर टाका, म्हणजे ना पोटासाठी चांगला असतो, भेंडी चांगली पचन होते. आता चांगलं कालवे घेऊ आणि झाकण ठेसन थोडा वेळ होऊ देऊ. मध्ये मध्ये पाहत राहू bhendi chi bhaji खाली लागली का काय. अशी ही bhendi chi bhaji तुम्ही नक्की बनवी पहा, लय मस्त लागते खायला आणि होते बी लय झटपट. अर्धा चम्मच धने पावडर, 2 चम्मच सफेद तीळ टाकू आणि चांगलं कालवी घेऊ. सफेद तीळ टाकली म्हणजे लेकरं पायसनच खुश होता आणि तीळचा स्वाद बी लय भारी लागतो. आता कालवी सण 2 मिनिट अजून आपण भाजी होऊ देऊ. आणि झाली आपली झटपट झणझणीत भेंडी बटाटा भाजी तयार. अशी भेंडी बटाटा भाजी तुम्ही नक्की बनवी पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.